ओम जनार्दनाय नमः. आजचा संदेश श्री संत सम्राट तुकाराम महाराज व श्री बाबाजीही आपल्या प्रवचनातून आवर्जून उल्लेख करतात की तुका म्हणे सत्य कर्म व्हावे. या उक्तीप्रमाणे आजपर्यंत जेथेही समाजहिताचा मुद्दा उपस्थित झाला तेथे जय बाबाजी भक्त परिवार धावून जातो, अर्थात मागे राहत नाही. कारण तुकाराम महाराज पुन्हा म्हणतात, तुका म्हणे येथे पाहिजे जातीचे. अशा प्रकारे जय बाबाजी भक्त परिवार नेहमी मदतच करतो, कारण जय बाबाजी भक्त परिवारात सर्व जाती धर्माचे भक्त आहेत. तेव्हा एकमेकास सहाय्य करू, अवघे धरू सुपंथ. या नायेने समजा आपल्यासमोर एक भाकरी आहे व तेथे पंधरा जण त्या भाकरीवर अधिकार सांगतात, तर जसे त्या भाकरीत प्रत्येकाला वाटा मिळाला पाहिजे तसाच हा मराठा आरक्षणाचा मुद्दा आहे. म्हणून बाबांना वाटते की मराठा समाजाला त्याचे हक्काचे आरक्षण मिळावे आणि ते कसे द्यायचे हे सरकारने ठरवावे. मग ते आर्थिक निष्कर्षावरून करा किंवा लोकसंख्येवरून करा, मात्र करा. ही आग्रही भूमिका जय बाबाजी भक्त परिवाराची आहे, नाहीतर कोणालाच आरक्षण देऊ नका. श्री जरांगे पाटील यांना साथ देणाऱ्यांचे अभिनंदन. तसेच श्री सुनील भाऊ, श्री करणजी गायकवाड हे शिष्टमंडळासह बाबांकडे आले व त्यांनी मराठा आरक्षणाचा मुद्दा घेतला, म्हणून त्यांनाही धन्यवाद. बाबा सर्व श्रीराम भक्तांचे अभिनंदन करत आहेत, कारण सर्व श्रीराम प्रभूचा जो अयोध्यात प्राणप्रतिष्ठा महोत्सव बावीस जानेवारीला साजरा होत आहे, त्यानिमित्ताने माननीय प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या आदेशानुसार सर्व कामाला लागले आहे. शांतिगिरी बाबा महाराष्ट्राच्या वतीने प्रभू रामचंद्रांच्या चरणी प्रार्थना करणार आहे व जय बाबाजी भक्त परिवाराचे प्रतिनिधी म्हणून आज अयोध्यावासींचे दर्शन घेणार आहे. जय बाबाजी, जय श्रीराम.